जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज पाचवा दिवस. ते मराठा अस्मितेसाठी, मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावत आहेत व उपोषण करत आहेत आणि समाजासाठी आपल्या प्राणाची बाजी लावत आहेत. आणि याच आंदोलनादरम्यान काही शक्ती आक्षेप आक्षेप घेण्यासारखं किंवा आक्षेपाप्रमाणे कृती करत आहेत. ते म्हणजे कालच एक घोषणा आपल्याला पाहायला, ऐकायला किंवा वाचायला मिळाली की लक्ष्मण हाके आंतरवाली सराटीमध्ये येऊन उपोषण करणार आणि ओबीसी आरक्षण बचाव हा त्यांचा नारा असेल. मित्र, ज्या वेळेस एखादा माणूस की मला राजकारणाशी कुठलंही देणं घेणं नाही किंवा राजकारण माझा मार्ग नाही आणि ते सत्यामध्ये उतरवणारा समाजासाठी आंदोलन करतो, समाजासाठी ही मागणी सरकारकडे मागतो, त्यावेळेस ह्या विघातक शक्ती पहिल्याही आंदोलनादरम्यान त्यांनी एल्गार मोर्चे काढले. त्यात छगन भुजबळ असतील, टी पी मुंडे अस मुंडे असतील, प्रकाश शेंडगे असतील, बबनराव तायवाडे असतील आणि लक्ष्मण हाके असतील. तर यांनी एल्गार मोर्चे काढण्याऐवजी यांचं भांडण मराठ्याशी आहे का, यांचं भांडण जरांगे पाटलाशी आहे का, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला तुमचं ओबीसी आरक्षण वाचवायचं असेल, तुमची काही मागणी असेल तर राज्यामध्ये महाराष्ट्र सरकार बसलेलं आहे. तुम्ही सनदशीर मार्गानं त्या सरकारकडं मागू शकता का? आमच्या आंतरवालीमध्ये येऊन, मराठवाड्यातील जालना जिल्ह्यात येऊन किंवा परभणी हिंगोलीमध्ये येऊन एल्गार सभा घ्यायच्या, ते कमीच की काय म्हणून ज्यांना समाजाप्रती खूपच असा आविर्भाव आहे त्यांनी कालच स्वार्थापोटी निवडणुकीला उभे राहिले आणि दोन तीन हजार मतं सुद्धा ज्यांना मिळत नाहीत, मग त्यात मुंडे अस टी पी मुंडे असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा आणखी काही जण असतील, आणि काही जण तर या आंदोलन आंदोलनाच्या धसकीनं निवडणुकीला सुद्धा उभे राहिले नाहीत. त्याचाच जर विचार केला तर आमचे नेते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे कोण्याही पक्षाचे नाहीत, कोणाच्याही विरोधात नाहीत, ना महायुतीचे ना महाविकास आघाडीचे. त्यांची मागणी सनदशीर पद्धतीने सरकारकडे आहे. मराठा व कुणबी एकच, Hyderabad gazette, Satara gazette, Mumbai gazette या सर्वांचा विचार करून आणि तुम्ही शोधलेल्या पुराव्याच्या आधारानुसार ज्या सत्तावन्न लाख नोंदी आत्तापर्यंत सापडल्यात त्या आधारावर आम्हाला आरक्षण मिळावं, ही त्यांची एक सर्व समाजाशी वैर न करता सरकारकडे केलेली मागणी आहे. ना आम्हाला ओबीसीचा द्वेष आहे, ना आम्ही ओबीसी बद्दल जातीयवाद करतो आहोत, पण खरे जातीयवादाचे धनी हे लक्ष्मण हाके आज आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला उपोषण करायचंय तर महाराष्ट्रामध्ये किमान पंचेचाळीस पन्नास हजार गावं आहेत, तुम्ही तिथे कुठेही करू शकता, पण तुम्हाला आंतरवाली सराटीमध्येच उपोषण येऊन उपोषण करण्याचा तुमचा हेतू काय असतो? पहिला मुद्दा, तुम्हाला उपोषणच करायचं आहे तर पहिल्या उपोषण स्थळाजवळ दुसऱ्या उपोषणाला परवानगी मिळत नाही, आणि जर ती उपोषणाला परवानगी नाकारली तर तुम्ही पुन्हा म्हणणार की मराठ्यांना उपोषणाला परवानगी मिळते आणि आम्हाला मिळत नाही. दुसरी गोष्ट, जर उपोषणाला परवानगी दिलीच तर जातीयवाद भडकणार, तुम्ही दंगली घडवून आणणार आणि मग मराठी जातीयवादी कसे हे सिद्ध करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार. पण मला एक सांगायचंय की आमचं सनदशीर मार्ग सनदशीर मार्गाने चाललेलं आंदोलन कुठल्याही O B C, S C, S T अथवा बारा बलुतेदार या कुठल्याही जातीशी नाही, कोण्या जातीच्या विरोधात नाही. आम्ही आमचा हक्क मागतोय. मनोजदादा जरांगे पाटील जीवाची बाजी लावून स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर जगाच्या कल्याणा संताच्या विभूती या उक्तीप्रमाणे ते आंदोलन करत आहेत. तुम्ही मात्र किती स्वार्थी आहेत हे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमधून समोर आलेलं आहे. त्यावेळेस कुठल्याही कमेंट करणं किंवा कुठलीही भाषणं ठोकणं आणि विनाकारण मराठा द्वेष करणं हे तुम्हाला उद्या परवडणारं नाही, याचा विचार करावा. आणि हे आंदोलन कसं जातीयवादी होणार नाही याची समाजानं काळजी घ्यावी. आपलं आपण कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाहीत. आपल्या मनोजदादांनी सांगितले, आपण अठरा पगड जाती असोत, ओबीसी असोत, एका ताटात, एका गावात, एका पंक्तीत जेवतो, एकमेकाच्या कार्यक्रमाला जातो. तेव्हा इतर ओबीसी समाजानं सुद्धा आणि मराठा समाजानं सुद्धा याची दखल घ्यायची आहे. आणि असे संधी साधू स्वार्थी जे नेते आहेत यांच्या वक्तव्याला किंवा याला काहीही न जुमानता कुठलीही साथ द्यायची गरज नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.